Bigg Boss Marathi season सहा नेमका येणार आहे की नाही येणार आहे? आता जी बातमी पसरते मार्केटमध्ये की बिग बॉस मराठी सीझन सहा या या दिवशी येणार आहे, त्या त्या दिवशी येणार आहे, ही संपूर्ण अफवा आहे का? तर मित्रांनो, त्याच गोष्टीवर आपण आज व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, कारण की खूप लोकांचे कमेंट आलेत गेल्या व्हिडिओमध्ये मला की बाबा कशाला फेकतोय तू, कशाला तू फेक व्हिडिओज बनवतोय, कशासाठी व्ह्यूजसाठी तू व्हिडिओ बनवतोय. पण मित्रांनो, संपूर्ण प्रकरण तुम्ही एकदा जाणून घ्या, त्यानंतरच या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. कारण की कसं असतं माहितीये का, जे लोक घरी बसलेले असतात त्यांना काही कामधंदे नसतात, त्यांना ज्यामुळे जो कोण व्यक्ती काम करत असेल ना त्या व्यक्तीला फक्त ट्रोल करायचं काम जे असतं ते लोकांचं असतं. त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचं वाईट वाटत नाही, पण लोकांना मला सांगायचं आहे की त्या जसं त्या माणसाच्या मनामध्ये आलं तसं बाकीच्या लोकांच्या मनात देखील येऊ शकतं की यार हे जे आहे ते अफवा पसरवतायत लोक. तर मित्रांनो, अफवा वगैरे काही पसरवत नाही आपण. जी न्यूज मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे की बिग बॉस मराठी सीझन सहा कधी येणार आहे, तर परत एकदा तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये, बिग बॉस मराठी सीझन सहा जो आहे तो डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. डेट जी आहे ती मिड डिसेंबर असेल किंवा मग सात तारखेच्या आसपास किंवा मिड डिसेंबर किंवा मग शेवटच्या आठवड्यामध्ये. कारण की का सांगतो तुम्हाला, सात डिसेंबरला जे आहे ते बिग बॉसचा हिंदीचा सीझन जो आहे हा संपणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला तारीख जी सांगतोय ती सात तारीख सांगतोय. त्याच्या मागचं रिझन स्पष्ट आहे की हिंदी सुरू संपायच्या अगोदरच मराठी चालू व्हायची दाट शक्यता होती, पण आता तशी दिसत नाहीये. पण सात तारखेला किंवा त्याच्या पुढच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये किंवा लास्ट आठवड्यामध्ये डिसेंबरच्या बिग बॉस मराठी सीझन सहा जो आहे तो आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर खूप लोकांचा प्रश्न असा असेल की बाबा घराचं काम झालंय की नाही झालंय, तर मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन सहाच्या घराचं काम देखील चालू झालेलं आहे. का झालेलं आहे चालू सांगतो. अगोदर जे घर आपलं होतं बिग बॉस मराठीचं, त्या सेटवर राईज अँड फॉल नावाचा जो एक शो होता ना, त्या शोचं तिथे घर बनवलेलं होतं आणि ते जो शो आहे तो संपलेला आहे. सव्वीस किंवा पंचवीस तारखेच्या आसपास ऑक्टोबरमध्ये ना घराचं काम जे आहे ते संपूर्ण चालू झालेलं आहे. त्यामध्ये पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या मध्ये जो आहे तो कालावधी लागत असतो घराचं काम पूर्ण होण्यासाठी. साठ दिवसाच्या आतमध्ये जे आहे, पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये जे आहे ना ते त्याचं प्रॉपरली जे आहे ते इन्स्पेक्शन होतं आणि त्याच्या अगोदरच प्रोमो जो आहे तो बघायला मिळत असतो. आता प्रोमोचं काम प्रोमो कधीपर्यंत येईल त्याचा तुम्हाला प्रश्न असेल तर प्रोमो मित्रांनो पंधरा नोव्हेंबरच्या आतमध्ये आपल्याला बिग बॉसचा जो प्रोमो आहे तो बघायला मिळू शकतो. एक दोन दिवस खालीवर देखील होऊ शकतं. एक्सपेक्टेड डेट्स जे आहेत ते मी सांगायचा प्रयत्न करतोय. कन्फर्म न्यूज तर माझ्याकडे देखील नाहीये, टेंटेटिव्ह डेट्स जे आहेत ना त्याची माझ्याकडे एक जे आहे ते आलेली आहे एक माहिती, त्यामुळे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. आणि जे लोक बोलतायत ना बिग बॉस येणारच नाहीये, कॅन्सल झालेला आहे, हे दोन हजार सव्वीस मध्ये येणार आहे, या संपूर्ण गोष्टी जे पसरवायचा प्रयत्न करतात ना लोक, त्या त्यांच्यापासून थोडंसं लांब राहा. कारण की हे जे लोक आहेत ते बिग बॉस बघत नाहीत असं ओरडून ओरडून सांगतात, बघू नका म्हणून सांगतात, पण शेवटी हे लोक बिग बॉस जे आहे ते बघत असतात. त्यामुळे मित्रांनो टेन्शन घेऊ नका. बिग बॉसचे जर तुम्ही प्रेमी असाल, बिग बॉस जर तुम्हाला खूप जास्त आवडत असेल तर डेफिनेटली बिग बॉस जो आहे हा डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा डिसेंबरच्या मिडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे कलर्स चॅनलवरच. त्यामध्ये प्रोमो वगैरे जे आहे ते संपूर्ण गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुमचं मत आता काय आहे ना ते नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की तुमच्या ह्याच मतांमुळे मी जे आहे ते नवीन नवीन व्हिडिओज बनवत असतो. तुमचे जे काही क्वेरी आहेत त्या मी सांगायचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.